महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर तालुका भुदरगड येथील श्री ज्योतिर्लिंग केदारलिंगची नागपंचमी यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. नागपंचमी यात्रेनिमित्त श्री केदारलिंगाची पूजा करण्यात आली. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. वाघापूरच्या नागपंचमी यात्रेत भक्तीचा महापूर. महाराष्ट्र व कर्नाटक येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाघापूर येथील केदारलिंगच्या नागपंचमी यात्रेत भक्तीचाच महापूर पाहायला मिळाला. भल्या पहाटे भर पावसात भक्तगणांनी दर्शनासाठी आणि नवस फेडण्यासाठी रांगा लावल्या होत्या. गावोगावच्या नेते मंडळींनी, उद्योजकांनी, व्यापाऱ्यांनी व प्रतिष्ठित नागरिकांनी सुद्धा केदारलिंगाच्या दर्शनासाठी कुटुंबासह हजेरी लावली होती. नवसाला पावणारे जागृत देवस्थान अशी भाविकांची श्रद्धा आहे. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सपत्नीक केदारलिंगाची पूजा करण्यात आली. यावेळी सरपंच व प्रमुख ग्रामस्थही उपस्थित होते. मुरगुड येथील शिवभक्तांच्या मार्फत उद्या मंदिर स्वच्छतेचा संकल्प सोडण्यात आला आहे. ग्रामपंचायतीमार्फत दर्शनार्थींसाठी मंडप व्यवस्था करण्यात आली आहे. भुदरगड पोलीस ठाण्यामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक व्यवस्था देखील नियंत्रणात होती.